समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भोगी म्हणजे काय, भोगीचे महत्त्व, भोगी का करावे, तसेच आता या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी खरेदी करायच्याच आहेत, अशा खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि आपण त्या संक्रांतीला खरेदी करायच्याच आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा सर्वांना. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, भोगी म्हणजे काय, तर भोगी आणि हा मकर संक्रांत आणि दुसऱ्या दिवशी येणारी कर हा एक गोडाधोडाचा आणि नवीन वर्षातला पहिला सण आहे. तर बघा, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे भोगी. आता भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. भोगी म्हणजे आता बघा, मागच्या वर्षामध्ये जे काही आपल्यासोबत वाईट गोष्टी घडल्या आहेत, जे काही आपल्यासोबत वाईट गोष्टी आहेत आणि आपण त्याचा त्याग करायचा आणि या वर्षामध्ये नवीन गोष्टी स्वीकारायच्या आणि ज्या काही आपल्याकडून चुका झाल्या आहेत त्या चुकांना आपण शरण जायचं आणि म्हणायचं की या पुढच्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये माझ्याकडून या चुका होणार नाहीत, याची मी नक्कीच काळजी घेईल, असं स्वतःच्या मनाला एक संकल्प घ्यायचा. म्हणजे आपण स्वतःच्या मनात एक संकल्प करायचा. म्हणजेच आपल्या मागचे जे काय भोग, दुःख, संकट जे काय असतं ना, मानसिक त्रास बीस, हे सगळं सोडायचं आणि नव्या गोष्टींचा स्वीकार करायचा. म्हणजेच नकारात्मक गोष्टींचा त्याग करून सकारात्मक सतार स सकारात्मकतेची सुरुवात करायची, आपल्या आयुष्याला सकारात्मकतेची सुरुवात करायची. तसेच भोगीच्या दिवशी आपण काय करत असतो, दुःख, आळस, वाईट सवयी आपण काय करत असतो, जाळून टाकत असतो. तसेच भोगीचे धार्मिक आणि शास्त्रीय महत्त्व सुद्धा काय आहे, तर जो सूर्य उत्तरायणाकडे वळतो त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा वाढते. आणि म्हणजेच बघा, असं पण म्हटलं जातं ना की मकर संक्रांतीपासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि आपलं शरीर आणि मन शुद्ध करण्याचा हा एक काळ मानला जातो. तसेच शेतकऱ्यांसाठी सर्व पिकांचा एक हंगाम सुरू असतो आणि सर्व पीक म्हणजे बघा गहू, ज्वारी हे सगळे पिकं यावेळेस आलेले असतात, सर्व भाज्या आणि ह्या हंगामामध्ये सगळ्या भाज्या आत्ता सुद्धा आलेल्या असतात आणि ह्या हंगामातल्या भाज्या हेल्दीसुद्धा तितक्याच असतात. म्हणून आपण भोगीच्या दिवशी आता बघा जे काही या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला जे काही आपल्या शरीरामध्ये एक पूर्ण अशी थंडी भरलेली असते ना, त्याच्यामुळे या सगळ्या एकत्र भाज्या करून आपण भोगीच्या दिवशीची जी भाजी बनवत असतो आणि ती भाजी एकत्र करून आपण भाज्या बनवतो, सर्वांना एक पाच सुवासनींना वगैरे ती भाजी, बाजरीची भाकरी, परत नंतर राजगिऱ्याचा जो राईस बनवला जातो म्हणजेच भात बनवला जातो, हे सगळं आपण एक पाच सुवासनीला, आता काहींच्या घरात पद्धत आहे, काही जणांच्या घरात पद्धत नसेल, पण तो जो स्वयंपाक बनवला जातो तो पाच सुवासनींना देतात किंवा सात किंवा अकरा. काही स्त्रिया मंदिरात जातात, देवाला नैवेद्य दाखवतात आणि नंतर तो स्वतः ग्रहण करतात. तसंच या सगळ्या भाज्या एकत्र करून भाजी बनवण्यामागचं कारण काय, तर या हंगामामध्ये निसर्गाने दिलेल्या विविध भाज्यांबद्दल कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करणं हा आपला स सांस्कृतिक वारसा आहे. म्हणून भोगीच्या दिवशी आपण या सगळ्या भाज्यांची एकत्र भाजी करून आपण ग्रहण करत असतो आणि त्या भाज्यांमुळे आपल्याला विविध पौष्टिक म्हणजे प्रोटीन्स, विटॅमिन्स हे सगळं मिळत असतं आणि आपल्या शरीरामध्ये एक सात्विक ऊर्जा तयार होत असते. हे या भाजीमागचं पण उद्देश तर आहेच. आणि तसंच जर शास्त्रीय कारण आणि नैसर्गिक कारण जर म्हणायला गेलं ना, तर या आता सगळ्या भाज्या आपण जेव्हा एकत्र करत असतो त्यावेळेस सर्व पोषक घटक आपल्या शरीराला मिळत असतात आणि आपलं आरोग्यसुद्धा सुधारत असतं. आणि तसंच या भोगीच्या दिवशी असं म्हटलं जातं, थंडी कमी होऊन आपल्या शरीराला उष्णता त्या दिवशीपासून मिळत असते आणि तसंच आरोग्य आणि प्रतिकारशक्तीसुद्धा या दिवसापासून आपली वाढत असते. तर आता परत बघायला गेलं तर आता त्या दिवशी जे काय आपल्याला प्रभावी उपाय करायचे आहेत ते आपण बघूया. आता बघा, नकारात्मकता दूर करण्या करायची आहे आपल्याला त्या दिवशी. म्हणजे भोगी असा सण आहे की सर्व दुःख दुःख संकट आपल्या मागचे भोग विसरून आपल्याला नवीन आयुष्याला सुरुवात करायची असते. तर आता त्या दिवशी सकाळी लवकर उठून सुशोभित होऊन आणि त्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि तांदूळ टाकायचे. ते झाल्याच्या नंतर म्हणजे भोगीच्या आदल्या दिवशी रात्री आपण तीळ आणि तांदूळ एकत्र भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी नंतर ते सकाळी उठून मिक्सरमधून काढा किंवा असं एखाद्या कशामध्ये तरी त्याला खूप असं छान बारीक करा, एक स्क्रबसारखं करायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडासा मध असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. एवढं सगळं एकत्र करून ह्या मिश्रणाने पूर्ण आपल्या अंगावरती हे म्हणजे आपल्या स्किनवरती हे सगळं लावायचं. असं म्हटलं जातं की आपल्याला कधी त्वचा रोग होत नाही. भोगीच्या दिवशी जर आपण या यांनी आंघोळ केली तर आपल्याला त्वचा रोग कधीच होत नाही. सांधेदुखी असेल किंवा वातदोषाचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सुद्धा आपल्याला कधी होत नाही. आता थंडीमुळं बऱ्याच जणांना वातदोष होत असतो, तर या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी आता थंडीमुळं बघा आपली स्किनसुद्धा किती अशी तडतड करत असते ना, तर या सगळ्या गोष्टी कमी करण्यासाठी आपल्याला तीळ तांदूळ एकत्र मिश्रण करून आपल्याला पूर्ण स्किनवरती लावून चोळायचं आहे आणि कोमट पाण्याने आंघोळ करायची आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर परत आपल्याला जे काही दिवसभरात असेल ते आपल्या मनात आणि त्या दिवशी बघा जे काही म्हणजे समजा आता आपल्याला धनवृद्धी आणि समृद्धीसाठी जर काही आपल्याला उपाय करायचा असेल तर सकाळी सुशिरभूत झाल्याच्या नंतर एक कलश घ्यायचा आणि कलशमध्ये थोडेसे तीळ आणि तांदूळ, हळदी कुंकू आणि एक फूल टाकायचं आणि सूर्याला जल द्यायचं. ज्यावेळेस आपण जल अर्पण करत असतो त्यावेळेस अकरा वेळा किंवा एकवीस वेळा ओम गृणी सुर्वा सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. तसं तर बघा फक्त सण व्रत वैकल्य आल्याच्या नंतरच एखादा प्रभावी उपाय करणं म्हणजे फक्त आपण आपली गरज भागवणं असा त्याचा अर्थ होतो. पण जर आपण आपल्या शरीराला एक नियमित सवयच लावून ठेवली की बाबा हां सकाळी उठलं, सुशोभित झालं, सगळं घरातली साफसफाई झाली की आधी सूर्याला जल अर्पण करायचं, परत तुळशीला जल अर्पण करायचं आणि मग आपल्या घरातली सगळी कामं करून मग परत नंतर जे काय असेल तुमचं म्हणजे देवपूजा असेल सगळं, परत नंतर गॅस असेल त्याची पूजा, चूल असेल त्याची पूजा, म्हणजेच अन्नपूर्णा देवीची पूजा झाल्याच्या नंतर मग आपण स्वयंपाक वगैरे करायचा असतो. हा रोजचा आपला नियम खरं तर आपण पाळायचाच असतो. पण ज्यांना काही गोष्टी अडचणींमुळे काही गोष्टी करायला जमत नाहीत त्यांनी या असे मेन मेन दिवस आल्यावर तरी एखाद्या सेवेला कंटाळा करायचा नाही. म्हणजे जसं की आता भोगी, मकर संक्रांत या दोन्ही दिवशी तरी तुम्ही सूर्याला जल अर्पण करायचंच आहे. आणि ह्या पौष महिन्यातल्या हा पौष महिना सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा पूर्ण पूर्ण एक पौष म्हणजे अमावस्यापर्यंत जरी तुम्ही रोज सूर्याला जल अर्पण केलं तरी बऱ्याच जणांच्या पत्रिकेतले जे काही अडथळे असतात ते सुद्धा दूर होतात. आणि बघा सूर्याची ताकद इतकी असते ना खूप, त्या त्याचं म्हणजे त्याच्यापासून आपल्याला एवढी पॉवरफुल एनर्जी मिळत असते आणि आपल्याला पूर्ण सगळ्या गोष्टींची सात्विक एनर्जी त्यापासून मिळते. मग आपण जर त्यांची सूर्यदेवाची सेवा केली तर आपल्याला सुद्धा किती त्यांचा आशीर्वाद लागेल ना. म्हणून आपण या गोष्टी रोज केल्या पाहिजे. तर या दिवशी जी कुटुंब आणि सुखशांतीसाठी बघा, आता हे जे काही सगळे सण आहेत या प्रत्येक सणामागं शास्त्रीय कारण पण आहे आणि धार्मिक कारण पण आहे. पण याचा अजून एक दुसरा मोठा जर एक विचार करायला गेलं, या सगळ्या सणांमुळं सगळेजण एकत्र येतात आणि ज्यावेळेस आपण भोगीच्या दिवशी भाजी वगैरे बनवत असतो, भाकरी वगैरे बनवत असतो, त्यावेळेस आपण आपल्या जवळच्या ज्या काही पाच सुवासनी असतात किंवा अकरा असतात आपण यांना देतो. सर्वजण एकत्र बसून जेवण करतो. म्हणजेच प्रत्येक सणाला एकत्र सर्वांनी बसून त्या गोष्टीचा आनंद घ्यावा म्हणून सुद्धा हे सण साजरे केले जातात. आणि पहिला स्वयंपाक झाल्याच्या नंतर पहिला आपल्याला देवाला वगैरे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, मग तो आपण ग्रहण करायचा आहे. आता त्या दिवशी आपण सूर्याला जल अर्पण केल्यानं आपली रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते आणि संकट निवारण्यासाठी सुद्धा आपल्याला भोगीच्या दिवशी खूप छान असा उपाय करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला गाईला गूळ आणि चारा, म्हणजे समजा तुमच्याकडं गूळ गूळ आणि हरभऱ्याची डाळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. बघा, मी तर म्हणेन की तुम्हाला रोज शक्य झालं ना तर तुम्ही रोज डाळ आणि गूळ गाईला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. मी स्वतः या गोष्टीचा खूप वेळा अनुभव घेतलाय. खूप वेळा म्हणजे आता इथं गाई आमच्या इथं रोज येतात, तर गाईची पूजा वगैरे करून गाईला डाळ आणि गूळ चारल्यानं सुद्धा लक्ष्मीप्राप्ती घरात तर होतेच, धनप्राप्ती होते आणि घरामध्ये सुख, शांतता आणि समाधान सुद्धा एक लाभतं. तर एखाद्या वेळेस तुम्हाला चारा देणं झालं, चारा द्या किंवा गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घाला. त्या दिवशी आपल्याला जे काही समजा आता म्हणजे तीळ असेल किंवा तांदूळ असतील, ह्याचं सुद्धा आपल्या म्हणजे संक्रांतीच्या दिवशी आपण काय उपयोग करतो, तर संक्रांतीला तीळ आणि तांदळाला इतकं महत्त्व काय आहे, तर तीळ हे उष्णतेचं प्रतीक तर असतातच, पण ते वातदोष सुद्धा कमी करतात, आपल्या त्वचेला पोषण देतात आणि तसंच आपल्या समजा सांधेदुखी असेल, अंगदुखी असेल ते सुद्धा कमी करतात. आणि ज्यावेळेस आपण आपल्या त्वचेला तांदूळ आणि तीळ एकत्र करून लावतो ना, त्यावेळेस आपल्या त्वचेला थंडावा आणि मऊपणा सुद्धा मिळतो. तसंच अंगाला आपल्या ताजेपणा दिसतो, त्वचा निरोगी राहते आणि आपल्याला त्वचेचे जे विकार होणार आहेत ते आपल्याला विकार होण्यापासून आपण लांब राहतो. तर बघा, त्या दिवशी तीळ तांदळाचं महत्त्व, भोगी म्हणजे काय आणि भोगीचे महत्त्व हे तर तुम्हाला समजलंच असेल. पण आता भोगीच्या दिवशी आपल्याला बघा खण त्या दिवशी विकत घ्यायचा असतो. खण विकत घेतल्याच्या नंतर हां अजून एक मेन महत्त्वाची गोष्ट सांगते. आता बघा त्या दिवशी खण आता साठ किंवा सत्तर रुपयाला मिळतो, शंभरच्या आसपासच मिळतो बरं का. मग आता बऱ्याच स्त्रिया तिथं जातात घ्यायला, ज्यावेळेस जातात ना त्यावेळेस हळदी कुंकू, तिळगुळ आणि चुड्याचा एक जोड घेऊन जायचा असतो आणि पान सुपारी. आणि जे खण विकतात ना आधी त्यांना ते द्यायचं आणि मग तो आपण त्यांच्याकडून खण विकत घ्यायचा असतो. आणि त्या दिवशी बऱ्याच स्त्रिया मग बघा आता हां साठ सत्तरला सत्तर समजा आता सत्तरला जरी असेल ना तरी काही काही असतात बघा, नाही एवढे नाहीत पैसे, साठ रुपयाला द्या, पन्नासला द्या, असा त्या दिवशी त्या खणाची किंमत अशी ठरवायची नाही. त्यांनी जेवढ्याला म्हणतील तेवढ्याला घ्यायचं. कारण बघा ना वर्षातून एकदा सण येतो, बरोबर. वर्षातून एकदा सण आल्याच्या नंतर आपण इतके दुसरीकडे किती पैसे खर्च करतो ना. मग त्या दिवशी एवढा नवीन वर्षातला पहिला सण आणि एवढा मोठा हा सण आहे मकर संक्रांत म्हणजे, आणि आपण त्या गोष्टीची किंमत आपण पैशाने ठरवली नाही पाहिजे. त्यांनी जेवढ्याला म्हणतील, आणि बघा असं पण नाही पाचशे सहाशे रुपये सांगत असतात आणि सगळ्यांना ज्या भावामध्ये देतात तेच आपल्याला पण देतात ना. मग सत्तर ऐंशी रुपये जे असतील ते जे म्हणतील तेवढ्याला तो द्यायचा असतो, त्याची किंमत आपण ठरवायची नसते. हा खूप मोठा नियम आहे. आणि त्या दिवशी ज्या काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत त्या दिवशी आपल्याला म्हणजेच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी हिरव्या बांगड्या, नेलपेंट, मेहंदी, गजरा, परत नंतर चुडे, पाटल्या तुम्हाला माहितीच असेल चुड्याच्या पाठीमागं बसवल्या जातात त्या, हळदी कुंकू, तिळगुळ आणि खडीसाखर आणि थोडेसे तांदूळ. ह्या ज्या काही गोष्टी आहेत शृंगाराच्या असतील किंवा ज्या वेळेस आपण मकर संक्रांतीच्या दिवशी ववसण्यासाठी एखाद्या मंदिरात जातो तिथल्या देवीची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस सुद्धा एक घ्यायचा आहे आणि पूर्ण शृंगाराचं सामान तुम्हाला हे घ्यायचंच आहे. बघा आपल्यापाशी कितीही नेलपेंट असतात, कितीही काही गोष्टी असतात, बांगड्या असतात, पण हिरव्या बांगड्याला खूप महत्त्व आहे आणि हिरव्या बांगडी एक सुवासिनीचं प्रतीक आहे. त्यामुळं आपल्याला संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू सुद्धा आपल्याला संक्रांतीच्या दिवशी खरेदी करायचंच आहे आणि हा खरा नियम असतो मकर संक्रांतीला ह्या सगळ्या गोष्टी आपण नवीन खरेदी करायच्या असतात. तसंच या सगळ्या गोष्टी घेतल्याच्या नंतर तुम्ही त्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मकर संक्रांतीच्या दिवशी ववसायला जाणार आहात त्या दिवशी तिथं सुद्धा तुम्हाला समजा आता बऱ्याच जणी विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जातात किंवा बऱ्याच जणी देवीच्या मंदिरात जातात, त्यावेळेस तिथल्या देवीची ओटी भरून हा प्रत्येक शृंगार आपण तिथे देवीला द्यायचा आहे आणि तिथं त्या दिवशी तो ओटी वगैरे भरून आपण देवीला नमस्कार करायचा आहे. तर या सगळ्या मेन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आणि हां, यावर्षी संक्रांत जी आहे ती पिवळ्या वस्त्रावर आलेली आहे. म्हणजेच आता सगळेजण म्हणतील की मग आता बांगड्या पिवळ्या येणार, गळ्यातली ज्वेलरी पिवळी येणार, तर असं नाही. त्यांनी ज्वेलरी, बांगड्या असं सांगितलं नाही, तर वस्त्र म्हणजे कपडा, तर ती पिवळ्या कपड्यावर येणार आहे. त्याच्यामुळं आपण पिवळा कपडा त्या दिवशी वर्ज्य करायचा आहे. हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. ज्यांना कोणाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवरती तो पण व्हिडिओ आहे. तर या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मकर संक्रांतीच्या इन ॲडव्हान्स सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काही सांगताना चूक झाली असेल त्याबद्दल माफी असावी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.